हॅलो नमस्कार, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आता झालेला आहे मार्गशीर्ष महिना चालू. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, घरातली सगळी कामं आटपून झालेली आहे, फरशी वगैरे पुसून झालेली आहे स्वच्छ. तर आता घेतलेला आहे उंबरठा पूजन करायला. मस्त स्वच्छ उंबरठा पूजन करून उंबरठा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. छान अशी कमळाची रांगोळी काढलेली आहे. लक्ष्मीचे पाऊल, गोमती चक्र काढलेला आहे आणि मस्त उंबरठ्याचं पूजन करून घेतलं. आता घरातली देवपूजा करत आहे. देवांना सगळं स्नान घातलेलं आहे. पंचामृताने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पितांबरीने देवांचं झालेली आहे पूजा. तर आता घेतलेलं आहे मी कवडी पूजन. आज आहे पहिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. तर म्हटलं चला आज कवड्याची पूजा करायची. हे पंचामृत, दही, दूध सगळं मिक्स करून बनवलेलं आहे सगळं एकत्र. तर ताटामध्ये छान पितळीचं ताट घेतलेलं आहे, देवाचंच घासून त्यामध्ये ठेवलेलं आहे. थोडंसं फुलं टाकलेली आहेत आणि कवड्याची पूजा करून घेत आहे. आणि हे कवडी पूजन करते वेळेस महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा कोणता, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मी अष्टक नसेल येत सर्व मंगल मांगल्ये हा मंत्र म्हणायचा आहे. आणि पंचामृताने परत पाण्याने हळदीने स्नान घालायचं आहे. ते हे स्थापना मी आधीच केलेली होती, भरपूर दिवसाचे आणलेले आहेत कवड्या माझ्या ह्या. तर मी दर गुरुवारी, दुर्गाष्टमी हे असेल तर तेव्हा मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी पूजा असं पंचामृताने वगैरे स्नान घालून पूजा करत असते. लक्ष्मीप्रिय कवडी आहे. पूर्वीच्या काळी पैसे म्हणून उपयोग करायचे, पण आता आपण देवाला ठेवून पूजा करतो लक्ष्मी प्राप्तीसाठी. चला, छान असं पंचामृताने स्नान झालेलं आहे. तर आता स्वच्छ ताटामधलं पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे, स्वच्छ करून फुलं टाकून आता गंध वगैरे लावून घेत आहे. हा आहे चंदनाचा पिवळा गंध, गंध लावलेला आहे. त्यावरती कुंकू हळद लावून पूजा करून घेतलेली आहे. आज जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करायच्या. श्रीयंत्राची पूजा, लक्ष्मी यंत्र, आपल्याला जेवढे होईल श्रीसूक्त वगैरे जेवढं होईल तेवढं करायचं, कुंकुमार्चन वगैरे. चला आता कवडी पूजन झालेलं आहे. आता घेतलेलं आहे श्रीयंत्राची पूजा करायला. ते पण ताटामध्ये घेतलेलं आहे, फुलं थोडीशी टाकून. आता पहिलं घेत आहे पाण्याने स्नान घालून आणि नंतर पंचामृताने. आता पण आपण हे करू शकतो, महालक्ष्मी अष्टक 16 वेळा, 5 वेळा नसेल तर आपण 1 वेळा म्हणू शकतो किंवा महालक्ष्मी मंत्र म्हणू शकतो. श्रीयंत्राचा मंत्र आपण कोणताही महालक्ष्मी मंत्र नसेल काहीच येत आपल्याला तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ हा मंत्र म्हणून आपण स्नान घालू शकतो किंवा मग श्रीसूक्तच म्हणायचं, मोबाईलमध्ये किंवा पुस्तकात असेल तर ते म्हणून करू शकतो. चला, पंचामृताने स्नान घालत आहे.
ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा पण मंत्र आपण म्हणू शकतो. आधी पितांबरीने घासून घेतलेला आहे मी देव सगळे आणि आता दह्या दुधाने पंचामृताने स्नान घालत आहे. पूजा करायची. आज पहिला गुरुवार आहे, महालक्ष्मीची पूजा पण मांडायची, पण म्हणलं आधी देवपूजा करून वगैरे घ्यावं, मग संध्याकाळी पण आपण ती पूजा करू शकतो. म्हणजे 6 वाजता आधीच तयारी सगळी करून ठेवायची 4-5 वाजेपर्यंत, आणि 6 वाजता आपला दिवस मावळतो त्यावेळेला दिवाबत्तीच्या टायमिंगला आपण पोथी वाचून आरती करू शकतो. मग तोपर्यंत आपले सगळं साहित्य करून ठेवायचं, स्वयंपाक वगैरे बनवून ठेवायचा, आरती झाली की नैवेद्य दाखवता येतो. चला, श्रीयंत्राला पण स्नान घालून झालेलं आहे. तसं एका छोट्या पाटावर काढून घेतलेले लाल कपडा अंथरून, तर आता मस्त त्याला पिवळा चंदनाचा गंध लावून घेत आहे आणि हळदी कुंकू. सर्वमंगलमांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, नारायणे नमस्तुते. चला, झालेली आहे स्थापना श्रीयंत्राची. आणि हे कमलगट्ट्याची माळ पण आहे, ती खूप मोठी आहे, 108 मण्यांची. ते श्रीयंत्र पूर्ण झाकून जातं, काहीच दिसत नाही. असं म्हणतात की हे चार जे टोक आहेत श्रीयंत्राचे त्यामधून चांगली ऊर्जा बाहेर पडते. त्यासाठी एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं यूट्यूबला, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही 51 कमलगट्ट्याची माळ असेल तर तुम्ही टाकू शकता, म्हणजे दिसलं पाहिजे ते, असं सुटसुटीत राहिलं पाहिजे. त्यासाठी मी कमलगट्ट्याची माळ लक्ष्मीच्या फोटोपाशी ठेवलेली आहे फुल ठेवून. तर चला, मस्त अशी प्रसन्न वाटते. आज गुरुवारची छान अशी पूजा केलेली आहे, फुलं पण वाहिलेली आहे. आज गुरुवार शुभ, पिवळा कपडा देवांना अंथरलेला आहे, पिवळा वस्त्र शुभ असतं म्हणून स्वामींची पूजा झालेली आहे. बघा, बाळकृष्णाला छान वस्त्र घातलेले आहेत, फुलं पण ठेवलेली आहेत, एकदम प्रसन्न वाटत आहे. पूजा केलेली आहे, दोन साईडला दोन समया लावलेले आहेत, खूप छान प्रसन्न वातावरण वाटत आहे. असं म्हणजे काहीतरी आपल्या घरात सणावारांना काही कार्यक्रम असला तेव्हा छान वाटतं, म्हणजे फुलं वगैरे असं प्रसन्न वाटतं. मस्त आता हे पूजा वगैरे झालेली आहे, रात्रीला करणार आहे महालक्ष्मीची पूजा. सगळं तवर साहित्य करून सगळं तयारी करून ठेवते आणि रात्रीला स्वयंपाक आधी करून घेऊन नंतर पोथी आणि आरती एकत्रच वाचणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चला, पुन्हा भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.